देवगिरी किल्ला हा यादव राजांची राजधानी असलेला 12व्या शतकामधील राजा भिल्लम याने हा किल्ला बांधलेला आहे. या किल्ल्यावर अनेक राजांनी राज केले होते. हा किल्ला समोरासमोर युद्ध करून कोणालाच जिंकता आला नाही. इसवी सन 1187 मध्ये अल्लाउद्दीन खलजीने गनिमी काव्याने या किल्ल्यावर वर्चस्व मिळवले होते आणि त्याने देवगिरी हे नाव बदलून दौलताबाद असे ठेवले होते. हा किल्ला खडकात कोरलेला, तटबंदी असलेला आणि खोल दऱ्याने वेढलेला आहे. या किल्ल्याचे रक्षण करणारे असंख्य बुरुज आणि अनेक तोफा आहेत. शत्रूला गोंधळात टाकणारा खडकात खोदलेल्या गुंतागुंतींच्या गुहा आहे. एकदा का शत्रू या गुहेत शिरला तर जिवंत राहतच नसे. या किल्ल्याचे बांधकाम अलौकिक बुद्धिमत्तेचे एक सर्वोत्तम उदाहरण आहे. हा किल्ला 96 एकरामध्ये विस्तारित आहे. या देवगिरी किल्ल्यामध्ये अल्लाउद्दीन बादशहाने इसवी सन 1358 साली चार मिनारची उभारणी केली होती. या चार मिनारची उंची 210 फूट तर रुंदी 70 फूट इतकी आहे. किल्ल्यावरती जाण्यासाठी हा एकमेव मार्ग आहे. सुरुवातीला या ठिकाणी कातडी पूल होता. जर शत्रू किल्ल्यावर आक्रमण करीत आला तर हा कातडी पूल खेचला जात होता व शत्रू या खंदकात पडले जात होते व नंतर खंदकातील सुसरी त्या शत्रूंना ठार करत असे. इतकी जबरदस्त रचना या देवगिरी किल्ल्याची आहे. आज देवगिरी किल्ला हा एक पर्यटक स्थळ आहे आणि भारत सरकारद्वारे संरक्षित स्मारक म्हणून घोषित करण्यात आले आहे. किल्ल्याचे वास्तुशिल्प, ऐतिहासिकता आणि नैसर्गिक सौंदर्य पर्यटकांना आकर्षित करते. तर मित्रांनो, या देवगिरी किल्ल्याची माहिती जर आपल्याला आवडली असेल तर माझ्या फक्त अफलातून माहिती या यूट्यूब चॅनलला शेअर, लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.